तर मग लग्नाच्या मांडवात का बरं रडता? रडताना लग्नाच्या मांडवामध्ये असं मम्मीकडे बघते ती नवरी आणि मम्मीकडे बघ, मम्मी चालले गं. परत मावशीकडे बघ, अगं मावशी चालले. असं करताना मम्मीकडे बघितली की रडती, मावशीकडे बघितली की रडती, पप्पाकडे पाहिले की पप्पा, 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 पप्पा रडते ना. मम्मीकडे पाहिले की रडते, मावशीकडे पाहिलं की रडते, पप्पाकडे पाहिलं की रडते, आणि मामाच्या मुलाकडे पाहिलं चाललं रे. मग मात्र तिच्या डोळ्याला पाणी येत. पण तुम्हाला माहितीये का, जी नवरी असते भारतातली कुठली, ती मांडवामध्ये फक्त किती दिवस रडती? एक. किती दिवस रडते? एक. त्याच्यानंतर नवरदेव रडायला लागतो. नवरदेव रडायला लागतो. तो गणपतीकडे जातो, काय पाप केलं होत. तो गणपतीला म्हणतो, मी ह्या मुलीच्या लायकीचा नाही म्हणतात पोरी. कळलं तुम्हाला? याचा अर्थ चौथीच्या मुलांची लग्न होणार आणि मग तुमच्या गावाचं काही खरं गावाचं खरं कशात आहे? गावाच्या लोकांना आनंद कसा होणार आहे? बघा, आपल्या महाराष्ट्र शासनाने आपले जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांनी एक आपल्याला सांगितलं, पहिली पासून ते दहावी पर्यंतच्या मुलांना काय सांगितलं? एक पेड़ किसके नाम? माँ के नाम. एक पेड़ किसके नाम? हा, हे पहिली ते दहावीच्या मुलांना सांगितले. अकरा बारावीच्या मुलांना सांगितलंय का? नाही. कारण त्यांना माहितीये, त्यांना जर सांगितलं तर एक पेड़ माँ के नाम ते बाजूला ठेवतील आणि गावात गेले की तेरे नाम, ते तेरे नाम, ते तेरे नाम करतात. मग तुम्हाला तेरे नाम आवडतं का माँ के नाम आवडतं? मग तुम्ही माँ के नामनी झाडं लावणार का तेरे नामने? मग आईच्या नावाने झाड लावायचं असेल तर वाढदिवसाच्या दिवशी लावा, केक कापू नका. वेडासारखी चौथीची मुलगी चॉकलेट घेते, मॅडम कडे जाते, मॅडम माझा बर्थडे. मॅडम म्हणतात, काय ग तुझा बर्थडे? मग मी डान्स कर का? डान्स कर.
आता मॅडमला सांगायचं, मॅडम मी अजिबात तुम्हाला चॉकलेट देणार नाही. आणि मुलांनी वाढदिवसाच्या दिवशी केक आणायचा नाही, कारण केक हे भारतीय अन्न नाही. भारतीय अन्न नाही. भारतीय अन्न कोणते? वरण आहे, भात आहे, कळलं, भेंडीची भाजी आहे, पोळी आहे, तूप आहे, की ज्याच्यामुळे आपली भारतीय लोक संस्कारित होतात. केक मध्ये काय असतं? वेड्यासारखा चौथीचा मुलगा केक आणतो, बरोबर ना? टेबल ठेवतो असा, टेबलावर केक, आणि दहा वर्षाचा टोम्या दहा मेणबत्त्या लावितो बाजूला, है ना? आणि घरामध्ये माणसं आले की आणि मग ती घरातली मावशी काका काय बोलतात मग मेणबत्ती विजल्यावर? हॅपी मुर्द्या मेल्या यो, हॅपी मुर्द्या मेल्या यो, मेला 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 गावातला टोम्या मेला. मग टोम्याला मारायचं का? हा, त्याचं नाव टोम्या ठेवतो. तो काय कुत्रा जन्माला आलाय का गावामध्ये आपल्या? चांगली नावं ठेवा. कशी नावं ठेवा? हा, ज्ञानेश्वर आहे, तुकाराम महाराज आहे, किती चांगली चांगली नावं आहेत. विवेकानंद आहे, आहे ना? मुलीचं नाव सावित्री आहे, आहे का नाही? जिजामाता आहे, जिजाऊ आहे. चांगली नावं ठेवा ना. तर मुलाचं नाव ठेवतात टोम्या आणि मुलीचं नाव ठेवतात गोणी. आता ही काही गावाची गोणी आहे का? चांगलं नाव ठेवायचं आणि आईच्या नावाने काय लावायचं आपण? झाड. पण कोणतं? प्लास्टिकचं. प्लास्टिकचं झाड लावायचं मम्मीच्या नावाने नाही. मग कोणतं? हा बरोबर, टाळ्या वाजवा त्या दीदीच्या नावाने जोरात. कोण म्हणलं आंबा? आंबा कोण म्हणलं? उभी राहा बेटा, उभी राहा बेटा, आणि जोरात टाळ्या वाजवा तिच्या नावाने. वा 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 वा, व्हेरी गुड व्हेरी गुड. बस बेटा. बघा, आंब्याचं झाड लावायचं आईच्या नावाने. कोणत्या? हा, आणि मावशीला आंबा खायला द्यायचा. बघा, म्हणजे तुम्ही एकट्यानेच खायचा आंबा तो. हा, आणि मावशीने काकाने जर खाल्ला तर तुम्ही मेल्याशिवाय राहणार. आंबे खाल्लं माणूस मरत. अरे दिल्याने वाढत. काय झालं? दिल्याने वाढत. तुम्ही आंबा दिला तर त्या झाडाला अजून आंबे येतील का नाही? हा, नाही तर काय काय मुली आहे ना, आईच्या नावाने झाडं लावतील आणि झाडाला आंबे आले की ती झाडाला अशा साड्या लावतात.
कारण गावाच्या लोकांना आंबा खायला द्यायचा, कारण तो आंबा फक्त आपल्या बापाचा. आपण लावलेले आंबे लोकांना खायला द्यायचे नाही, चुकीचं आहे. अशी वृत्ती ठेवायची नाही. मग आपण वागायचं कसं? आपण झाडं लावायची समाजासाठी, आईसाठी, गावातल्या लोकांना खायला काय मिळायला पाहिजे? आंबा. आणि आंबा येतो कुठं? झाडाला. आणि आपण झाड लावतो कशामध्ये? मातीमध्ये. आणि जगामध्ये फळांचा राजा कोण आहे? आंबा. जगात फळांचा राजा कोण आहे? आंबा. झाड भारताचं, माती भारताची, पाणी भारताचं, आंबा भारताचा. पण अमेरिका माती भारताची, पाणी भारताचं, आंबा भारताचा, तरी ती अमेरिका आंबा तोडतो, त्याचा रस काढतो, बाटलीत भरतो आणि आपल्या गावकऱ्यांना सांगतो माझा आहे, माझा आहे. आता मला सांगा, तो आंबा अमेरिकेच्या बापाचा का आपल्या बापाचा? मग आपण श्रीमंत पाहिजे का अमेरिका? आपण. मग आपण गरीब का? तर आपला श्रीमंत माणूस आपलाच आंबाचा रस अमेरिकेला देतो, ते बांधतात बंगले आणि आपल्या गावात भूत बंगले, भूत बंगले. मग तुम्ही आंबा लावणार ना? कोण कोण आंबा लावणार आहे? हात वर करा. बघा मॅडम, एवढे आंबे लावणारे आणि एवढे आंबे जर लावले तर एकही लोणचं तुम्ही मला देणार बघा. काय स्वार्थी प्रवृत्ती बाबा यांची. यांच्या डोक्यामध्ये नुसता स्वार्थ भरलेला आहे. बरोबर, आपलं कुणाला द्यायचं? चला हात बांधा. अशी वाईट प्रवृत्ती ठेवायची नाही बरं का. आपण जेवायला बघा, एक तीळ सात भावांनी खाल्ला होता. किती भावांनी? सात. मग आपण एकमेकांना मदत करायची. आपल्या ते आपलं झाड आहे, आंबा द्यायचा खायला, द्यायला पाहिजे का नको? हा, मग तर हात जोडा, बोला, भारत माझा देश आहे. तर ते बंद करणार का काढू व्हिडिओ? डोळ्या येते ना माझ्या. हा, बोला, भारत माझा देश आहे.